ऋतुचक्र. माणसाचं जीवन आणि निसर्ग ह्याच्यामध्ये एक लहानशी रेघ आहे. खरं तर आपलं जीवनसुद्धा निसर्गाशी खूप निगडीत आहे. या निसर्गाच्या बरोबर जर आपण राहिलो तर निश्चितच आपलं जीवनसुद्धा खूप सुखावह होतं. निसर्ग आपल्याला खूप काही शिकवत असतो, फक्त आपली शिकण्याची तयारी असायला पाहिजे. कधी कधी पावसात चिंब चिंब भिजावे, कधीतरी पावसात चिंब चिंब भिजावे, कधीतरी मी थंडीत कुडकुडावे, कधीतरी उन्हामध्ये होरपळून जावे, निसर्गासवे निसर्गाचंच होऊन जावे. पावसात भिजताना मनातील विचारांचं मळभ धुतलं जावं, स्वच्छ सुंदर माळावरती नवे सुंदर अंकुर जोमात फुलावे. थंडीत कुडकुडताना अंग शहारावे, थंडीत कुडकुडताना अंग शहारावे, मीच माझ्यातील स्वतःला कवेत घ्यावे, धुंदीत माझ्या मस्त व्हावे आणि माझ्यातील चैतन्यालाही भेटावे. उन्हामध्ये होरपळून जाताना उन्हामध्ये होरपळून जाताना दिवस पावसाचे आठवावे, फिरून येईल कधीतरी पाऊस, फिरून येईल कधीतरी पाऊस, त्या आशेवर चटके सहन करावे. जीवनाचं हे ऋतुचक्र फिरते आहे, जीवनाचं हे ऋतुचक्र फिरते आहे, त्यासोबत आपणही फिरावे. धुंदीत स्वतःच्या जगताना जीवन आनंदास लुटत जावे. इथं एका कडव्यामध्ये मी म्हटलंय, थंडीत कुडकुडताना अंग शहारावे, मीच माझ्यातील स्वतःला कवेत घ्यावे, धुंदीत माझ्या मस्त व्हावे आणि माझ्यातील चैतन्यालाही भेटावे. प्रत्येक माणसाच्या व्यक्तीमध्ये त्या परमात्म्याचा अंश आपल्याला दिसतो, जाणवतो. किंबहुना आपण जो श्वास घेतो आणि श्वास जातो, कोण चालवतं हे आपलं चक्र? तोच परमेश्वर ना, तोच निसर्ग ना, ज्यांनी हे निसर्गाचं संपूर्ण चक्र तयार केलं आहे. आणि म्हणूनच ह्या आपल्यातल्या स्वतःच्या चैतन्याला म्हणजेच स्वतःच्या मीला कधीतरी पाहण्याचा प्रयत्न करावा असं सुद्धा ही थंडी आपल्याला सांगते. थंडीमध्ये केवळ पांघरून घ्यायचं हे प्रतिकात्मक नाही आहे. इथं आपणच आपल्याला पाहण्यासाठी अंतर्मुख व्हावं असं एक सुचवण्याचा प्रयत्न या कडव्यामध्ये केला आहे. कविता आपल्याला आवडली असेल तर निश्चित कळवा. अजूनही कविता आहेत, अशाच पुन्हा कधीतरी आपल्या मैफिलीमध्ये बसून आपण ऐकूयात.